आज हिंदू धर्म रक्षणी राष्ट्रमाता आयल्याबाई देवी होळकर यांच्या तीनशे तीनशे त्रिशताब्दी दिननिमित्ताने आज जयंती निमित्ताने आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे चेतन नगर ते अं भव्य स्मारक पर्यंत या समाजाने समाजाचे सर्व अध्यक्ष सर्व बांधव सर्वांना सर्वा मी जे महाराज करतो त्या आज सर्व जनतेस सांगू इच्छितो की आज नांदेडमध्ये भव्य दिवे देवी होळकर यांचा स्मारक काम चालू आहे त्या निमित्ताने आज जे जयंती आहे त्या निमित्ताने बरेच काही कार्यक्रम शिबिराचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे आज या चेतन नगर ते स्मारक पर्यंत पा, पाययात्रा पायात्रा स्मारक पर्यंत पायात्रा सगळे समाज बांधव जाणार आहे त्या निमित्ताने सर्वांना मी सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो होळकर निमित्त आज आपण डीजे मुक्त रॅली काढत आहे रॅली निघाली आहे त्यामध्ये आपण घोडे असतील बँड असेल आणि जे काही हे असतील आपण जसं की हलकीवाले असतील त्यांचे आतापर्यंत सगळी शोभायात्रा निघाली आहे आणि याच्या पुढे आता यात्रा संपली असं मी सांगत आहे आणि अन्न वाटप आहे याच्यामध्ये बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत आपण ते नगर ते आपला जे झेंडा चौक व्ही आय पी रोड आहे तिथं आम्हाला स्मारकाला समा, जागा दिलेली आहे तिथपर्यंत आपण जयंती आपण पैदल रॅली काढत आहे